सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
व्यंकटेश पॅराडाईस अम्युनिटीज. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, S T P system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा number two C, five B oblique seven A oblique ten, Pisoli, Pune एक्केचाळीस दहा शेहेचाळीस.
सन्मानित करावे.
याच्यानंतर तीनही पुरस्कार विजेत्यांना विनंती की.
पुरस्काराचे स्वरूप शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि पंधरा हजार रुपयाचा धनादेश. पद्मश्री श्री सतीश आळेकर यांना दोन हजार पंचवीसचा आचार्य अत्रे कलाकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सर्व पुरस्कारार्थींना विनंती आहे, वर्तमानपत्रामध्ये बातमीसाठी आवश्यक असलेला फोटो आत्ता घेतला जाईल, तरी सर्व मान्यवरांनी व्यासपीठावरती उभे राहावे आणि आपापले सन्मानचिन्ह आपल्याकडे सुपूर्त करण्यात येईल, आपण ते घेऊन उभे राहावे. माझाचे झुंजार पत्रकार श्री मंदार गोंजारी यांना आचार्य अत्रे पत्रकार पुरस्कार देऊन पुरस्कृत करावं. पुरस्कारामध्ये शाल, पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह आणि पंधरा हजार रुपयाचा धनादेश देण्यात येत आहे. डॉक्टर देसाई यांच्या हस्ते मंदार यांना हा पुरस्कार प्रदान होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण यांना शुभेच्छा.
उभा मोबाईल.
धन्यवाद. यानंतर आचार्य अत्रे कलाकार पुरस्कार ज्यांना देण्यात.
लाभलेलो होतो. त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली शिवछत्रपती अतिशय मानाचा या क्रीडा क्षेत्रातला पुरस्कार मिळाला. मला एकोणीसशे सत्त्याण्णव साली पंच्याण्णव साली क्रीडा क्षेत्रातला संघटक म्हणून शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे. त्यांना ते खरं वाटणार नाही पण ते खरं आहे, कारण मी क्रीडा क्षेत्रात नसलो तरी एक संघटक म्हणून मला पुरस्कार मिळाला. त्यांनी निवडणुका लढवल्या, मी निवडणूक लढवल्या.
मी निवडून आलो, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालो, ते निवडून आले, ते पुण्याचे उपमहापौर झाले. फरक एवढाच आहे, मी सासवडचा आहे, ते पक्के सदाशिव पेठेतले आहे. मी त्यांना कालपासून विनंती करतोय, तुम्ही यायचं आणि जेवणच करून जायचं. मी त्यांना जेवण करायचा आग्रह करतो. त्यांच्याकडे गेल्यावर ते सांगतात गाडी लवकर आहे, तुम्हाला लवकर निघावं लागेल, आपण थोडा थोडा चहा घेऊ. ते सुद्धा घरी सांगतात, अगं थोडा, आम्ही काही चहा जास्त घेत नाही, साखरेची बचत. ते पक्के मला मला असं वाटतं की त्यांचं हे वैशिष्ट्य असा एक चांगला हुन्नरी पाहुणा, त्यांचं वय किती आता मला वाटतं शहात्तर सत्याहत्तर, किती सतीशराव, सत्याहत्तर अठ्याहत्तर वय. पण हे मी याच्यासाठी सांगतो की या पद्धतीची प्रसन्नता साहित्यामध्ये काम करणं, संगीतामध्ये काम करणं, करमणुकीमध्ये काम करणं, सामाजिक सेवा करणं, याच्यातूनही प्रसन्नता निर्माण होते. अशा एका चांगल्या कार्यक्रमाला सतीशराव आले, आपण सगळेजण आलेला आहात. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करून.
हे चांगलं काम केल्यानंतर मला म्हणजे त्याचं श्रेय असं मला मिळालं, जिल्हा परिषदेने पुरस्कार दिला आणि हे सगळ्या नोंदी मी माझ्या पुस्तकामध्ये नोंद करून ठेवले. प्रत्येक गोष्ट अशी नोंदली आणि काही गोष्टी पुस्तकात नसेल पण डोक्यामध्ये तर नक्कीच आहे. योगायोग असा की मी या विविध क्षेत्रामध्ये लिहिले आणि विशेषतः उपेक्षित लोकांच्याबद्दल लिहिले, आदिवासी समाजाबद्दल लिहिले. आदिवासीचं पुस्तक सुगावा प्रकाशननी केलं, ते आदिवासी जीवन कथा आणि व्यथा. नंतर तात्या भिल्ल कोणाला माहित असेल त्यांना माहित नाही, त्यांच्या भिल्लाबद्दल लिहिलंय. आणि दुसरं मला जगायचंय हे आदिवासींच्या जीवनावर लिहिलेलं पुस्तक आहे. जर शक्य झालं तर कोणाला असेल तर वाचा. आणि मी जे काय केलं, बस स्टॉलवर पुस्तकं मांडलेले आहेत, ते पुण्यात पाहता आले तर घ्या, इच्छा असेल तर घ्या, तसं काय सत्य आहे असं काही नाही, पण त्याची इच्छा असेल वाचावं, आपण काहीतरी जगाचा अभ्यास करावा असं वाटत असेल तर घ्यायला काही हरकत नाही. आणि मला वाटतं पुन्हा एकदा आचार्याचं प्रतिष्ठान आणि विशेषतः सर्वे सर्वा सर्वे सर्वा कोलते साहेब या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि.
कलेच्या पाण्याचा उल्लेख या ठिकाणी झाला. लहानपणी असं म्हटलं जायचं की या कलेच्या पाण्यातनीच आचार्य अत्रेंना विनोद शिकवला. त्यावेळेला त्यांच्यावरची लहान लहान मुलं पाण्यात बुडी मारली की ते पाण्यात बुडी मारलेल्या माणसाला म्हणायचे की तू बुडी मारलीस की अत्रे आणि बाकी सगळे म्हणायचे तुझे वडील, की तो खालनं वरती म्हणायचा गाढव. म्हणजे ते उत्स्फूर्त होतं. पण त्याच्यातनं जी त्यांच्या अंगातली जी विनोदी वृत्ती जी हळूहळू सुरुवात झाली, पुण्याचं फर्ग्युसन कॉलेज असेल, पुण्याचं त्या ठिकाणचं इतर सगळ्या शाळा असतील, कॉलेज असेल किंवा त्यांनी चालू केलेली शैक्षणिक संस्था असेल, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आचार्य अत्रे म्हणजे मला तर मी आता येताना आळेकरांना म्हणालो की आचार्य अत्रे पुण्यामध्ये लोकसभेला उभे होते, मला आठवते चांगलं. बलदंड शरीराचा माणूस त्या जुन्या लकडी पुलावरून असं चालत चाललाय, मागे दहा वीस कार्यकर्ते आहेत, लोकसभेला उभे राहिलेले आहेत. मी माझ्या डोळ्यांनी ते चित्र पाहिलेलं आहे. असा माणूस म्हणजे कधी कधी पुढच्या पिढीला सांगायला लागेल की हा माणूस हाडामासाचा जिवंत होता.
आणि हा माणूस या महाराष्ट्रात घडला ज्यांनी इतिहास घडवला. म्हणजे महाराष्ट्राचं फादर आपण काय म्हणतो, साहेबांनी महाराष्ट्र आणले, मोठ्या साहेबांनी महाराष्ट्राचा कलश इथे आणला, पण महाराष्ट्राचा कलश आणण्यामध्ये साहेबांचं जितकं योगदान आहे तितकंच योगदान हे अत्रे, डांगे, एस एन जोशी या लोकांचं सुद्धा आहे. म्हणजे नासका पाटील हा अग्रलेख लिहिणं, नासका पाटील म्हणजे नामदार
नमस्कार. एक दहा पंधरा मिनिटं बोलतो, बराच वेळ झालेला आहे. मी तिसरा आहे आणि वयाने ज्येष्ठ आहे. आमचे मित्र विजयराव कोलते, त्यांचे सगळे सहकारी, आमचा जुना मित्र राजकारणातला सतीश देसाई. सतीश देसाईची आणि माझी खूप जुनी ओळख. तो जेव्हा डेप्युटी मेयर होता त्यावेळेला आम्ही घाशीराम कोतवाल हे नाटक करत होतो ऐंशी साली, आणि त्याच्यावर वादविवाद चालू होते. भुते तेंडुलकरांचं नाटक जब्बार पटेलनी दिग्दर्शित केलं आणि आम्ही सगळे त्याच्यात काम करायचो. म्हणजे पुण्यातल्या लोकांना ते आवडलं नव्हतं, कारण ते ब्राह्मण विरोधी नाटक आहे असं धरलं होतं. काम करणारे सगळे अच्युत ब्राह्मण, नुसतंच ब्राह्मण नाही तर एकांत कोकणस्थ ब्राह्मण, दहाडे, गोखले, तांबे असे सगळे. दिग्दर्शक जब्बार पटेल म्हणजे मुसलमान. आज येताना सहज म्हणून मी चॅट जीपीटीवर टाईप केलं आचार्य प्रल्हाद केशव अत्रे मराठीमध्ये. त्यांचा रिप्लाय आला, आपलं भाषण किती वेळाचं आहे? मी सांगितलं अर्ध्या तासाचं आहे. आणि काय माहिती पाहिजे असं दुसरं उत्तर आलं. मी तऱ्हेचं पाणी लिहिलं. तऱ्हेचं पाणी मराठीत लिहिल्यानंतर चॅट जीपीटीकडनं मला.
या पुरस्काराचे जे संयोजक आहेत विजयराव कोलते, डॉक्टर सतीश देसाई सर, आदरणीय कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी मी इथे पोहोचलो नाही त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. कम्युनिकेशनमध्ये काही गॅप राहिला असेल त्याच्यामुळे मी वेळेवरती पोहोचलो नाही. या पुरस्कारासाठी माझी निवड केली त्याबद्दल या निवड समितीचे आचार्य अत्रे प्रतिष्ठानचे मी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. माझ्या आधी ज्या पत्रकारांना हा पुरस्कार मिळाला आहे ती यादी मी जेव्हा मला कोलते सरांचा फोन आला त्यावेळी मी काढून ती वाचली आणि त्यामध्ये अनेक अशी नावं आहेत की ज्यांच्याकडे पाहून मी पत्रकारिता शिकलो. थेट त्यांना अनेकांना त्यापैकी काही वेळा भेटायचा योग आला, अनेकांना थेट भेटलो देखील नाही, पण त्यांच्याकडे पाहून मी बातमीदारी शिकलो. बातमीदाराने, पत्रकाराने काय करू नये हे देखील त्यांच्याकडून शिकण्याचा मी प्रयत्न केला. काय करावं हे लोकांना बऱ्यापैकी समजतं, पण मला वाटतं की काय करू नये हे देखील समजणं तेवढंच महत्त्वाचं असतं. या माझ्या माझ्या अशा आदर्शवत अशा पत्रकारांच्या पंक्तीमध्ये तुम्ही मला आज बसवलंय, यासाठी मी तुम्हा सर्वांचा खूप खूप ऋणी आहे. आचार्य अत्रे यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय, त्यामुळं आचार्य अत्रे ज्या कारणासाठी ओळखले जातात ते कारण या ठिकाणी जे पुरस्कार्थी आहेत त्यांच्यामध्ये असावं असं मला वाटतं. एरवी कॅमेऱ्याच्या समोर बोलताना मला काही मर्यादा असतात, काही चौकटींमध्येच बोलावं लागतं. आज देखील समोर दोन कॅमेरे आहेत, एक माझाच सहकारी आहे त्याचाही आहे, पण थोडं मोकळेपणाने बोलण्याचा मी प्रयत्न करणार आहे. माझं मूळ गाव सातारा जिल्ह्यातील म्हसवडचं. माझं कॉलेजपर्यंतचं शिक्षण बी ए पर्यंतचं माझ्या गावामध्येच झालं आणि या दरम्यान जेव्हा कधी पुण्याला मी यायचो एस टीतून तेव्हा माझी नजर सासवड जवळ आलं की कऱ्हा नदी शोधायची, पण माझ्या नजरेला ही नदी कधी पडायचीच नाही, कारण मला परत कळालं की ही कोरडवाहू नदी आहे. त्यानंतर मी पुण्यात आलो, माझं पत्रकारितेचं शिक्षण मी एम ए मास कम्युनिकेशन घेतलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये कार्यरत झालो आणि त्यानंतर मला पावसाळ्यात या कऱ्हा नदीचं रूप पाहायला मिळालं, बेफाम असं उफाळतं पाणी. आणि त्यावेळी माझ्या मनात आलं की ही आचार्य अत्रेंची कऱ्हा नदी आहे, हे करेचं पाणी आहे. आचार्य अत्रे असेच होते, बेफाम होते, बेबंद हा शब्द मी नाही वापरणार, बेफाम होते, निडर होते. आणि आज पत्रकारांनी त्यांच्याकडून काय घ्यावं तर त्यांच्या या ज्या गोष्टी आहेत त्या घ्याव्यात असं मला वाटतं. एरवी पत्रकार जगाची मापं काढत असतो, सगळ्यांना अक्कल शिकवत असतो, पण आज पत्रकारितेबद्दल फारसं बरं बोलावं अशी परिस्थिती नाही, हे मी प्रांजळपणे कबूल करतो. मी त्याचा एक भाग आहे, हा आत्मघात नाहीये, पण हे कबूल करायला हरकत नाही. त्याची कारणं आहेत आणि त्या कारणांपर्यंत सामान्यांनी पोहोचावं, सामान्यांनी त्याबाबत विचार करावा, हाच माझा या मागचा उद्देश आहे. मीडिया लिटरसी हा जो भाग आहे तर तो आपल्या समाजामध्ये रुळण्याची, मीडिया लिटरसी आपल्या समाजामध्ये रुजण्याची मोठी गरज मला माझ्या या पत्रकारितेच्या अनुभवातून जाणवते. आज आपल्या प्रत्येकाच्या हातामध्ये गॅजेट्स आहेत, मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, आपण सगळे वापरतो. व्हॉट्सॲपचा मेसेज प्रत्येकजण मोठ्या घाई गडबडीत फॉरवर्ड करतो आणि ज्याला व्हॉट्सॲप वापरता येतं त्यापैकी अनेकांना, ज्येष्ठ नागरिकही त्यामध्ये असतील, की वाटतं की आपण टेक्नोसेवी आहोत, आपण नव्या पिढीशी जोडले गेलेलो आहोत, पण तसं नाही. हे तंत्रज्ञान खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि नको इतकं आलेलं आहे असं माझं मत आहे. नको इतकं यासाठी की तंत्रज्ञान वाईट नाहीये, ते वापरण्यासाठी आधी तो समाज, ती व्यक्ती साक्षर आहे का? तर माझं असं मत आहे की आपण अजून त्यासाठी तयार नाही आहोत आणि त्यातून बऱ्याच नको त्या गोष्टी घडतायत, नको ती नॅरेटिव्ह सेट केली जात आहेत आणि आजचं जग हे नॅरेटिव्ह. आम्ही दिवसा कामाला सकाळी सुरुवात केली तर आमची दिवसभराच्या बातमी जी असायची अडीच तीन मिनिटांची असायची, त्या बातमीसाठी आम्हाला दिवसभर काम करावं लागायचं. म्हणजे इथे व्हिज्युअल्स घेणं, शॉर्ट्स घेणं, त्यानंतर एका व्यक्तीचा बाईट एका ठिकाणी झाला तर दुसऱ्याचा बाईट दुसऱ्या ठिकाणी घेणं, त्यानंतर ती बातमी पूर्ण करून त्याची स्क्रिप्ट लिहिणं, ती पाठवणं, मग ती एडिट होणं.
जोरदार टाळ्या. पुरस्कार त्यांच्या कार्याबद्दल त्यांचा गौरव करूया आणि भावी कार्यास शुभेच्छा देऊया. यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपलं मनोगत.
हो, आला व्यवस्थित. फार सुंदर अपडेट केले.
इकडे इकडे.
घेतला की.